मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. दिवसेंदिवस जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत त्या त्या पद्धतीने महायुतीला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. अनेक दिग्गज नेते भारतीय जनता पक्षांना सोडत दिसत आहे, तर दुसरीकडे शिंदे गटामध्ये असलेले आमदार हे सुद्धा परतताना दिसत आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेला निष्ठावंत शिवसैनिक आणि गेलेला जो सैनिक होता तो पुन्हा एकदा परतताना आपल्याला दिसतोय. बातमी महत्त्वाची आहे, महायुतीला धक्कादायक अशी बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, पुण्यामध्ये अजित पवार सोबत आल्याने भारतीय जनता पक्षाला अनेक धक्के बसलेले आहेत. त्याचबरोबर ती अनेक दिग्गज नेते सोडून जाताना दिसत आहेत. तर महायुतीमध्ये शिवसैनिक हा मूळ उद्धव ठाकरे यांच्याकडे परतण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यातच मतदारसंघ हा दुसऱ्या मतदारसंघामध्ये गेल्यामुळे अनेकांची अडचण झालेली आहे. यातच पुण्यामधील महत्त्वाचा एक मतदारसंघ आहे की ज्यामुळे भारतीय जनता पक्षात उभी फूट पडलेली आहे. वडगाव शेरी मतदारसंघातील भाजप नेते माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी हातामध्ये आता तुतारी घेत भारतीय जनता पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. यातच बापू पठारे यांनी चांगली तयारी केली असल्याने या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. यातच वडगाव शेरीचे माजी आमदार बापू पठारे हे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार आहेत. सध्या यामध्ये पुण्याचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनीही बंडाचा पवित्रा घेतला असल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये मोठी फूट पडलेली आहे. वडगाव शेरी मतदारसंघ हा सध्या अजित पवार यांचे आमदार सुनील टिंगरे यांचा आहे, त्यामुळे यांना हा मतदारसंघ मिळणं शक्य नाही. तर दुसरीकडे सचिन अहिर यांच्या माध्यमातून अनेक पक्षप्रवेश करून घेण्यात आलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात खोपोली खालापूर मध्यवर्ती कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. यावेळी सचिन सावंत यांच्या उपस्थितीमध्ये जवळपास हजारो शिवसैनिकांनी पक्षप्रवेश केलेला आहे. यामुळे खालापूर मतदारसंघामध्ये ठाकरेंची ताकद ही वाढत आहे. युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खांडेकर, शहर अधिकारी पंकज रुपवते अशा अनेक दिग्गजांनी पक्षप्रवेश केल्यामुळे या ठिकाणी शिंदे गटालाही धक्का बसलेला आहे. एकीकडे महायुतीमध्ये असलेले नेते केवळ अजित पवारांमुळे फुटून जात आहेत की काय, असा आता सवाल उपस्थित राहू लागलेला आहे.